नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्थ आणि मस्त असणार. तर संध्याकाळचा वेळ होता, मुलांना छोटी मोठी भूक लागलेली होती, तर सर्वजण म्हणत होते काहीतरी स्नॅक्समध्ये बनव. तर म्हटलं विचार आला की काय बनवावं म्हणून, तर मग मला सोया चंक्स दिसले, तर तेच मी आज रेसिपी बनवली आहे सोया चंक्सची छोट्या मोठ्या भूकसाठी स्नॅक्समधून. तर चला आपण आता MANUU KI RASOIमध्ये जाऊन त्याची रेसिपी बघून घेऊया. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण रेसिपी बघून घेऊया. तर मी इथे छोटे सोया चंक्स घेतले, ते 10 मिनटं आधी गरम पाण्यात भिजत टाकलेले होते. त्याचं पाणी पूर्ण काढल्यानंतर तर सोया चंक्स असे दबले, हाताने दाबले तर दबत होते. तर त्यानंतर मी एका पॉटमध्ये एक वाटी आंबट दही घेतलं. त्यानंतर आपले बेसिक मसाले जे 1 चम्मच तिखट, मीठ, हळद, गरम मसाला, अद्रक लसूणची एक चम्मच पेस्ट आणि धनिया पावडर, एवढं सगळं टाकून त्याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे जे सोया चंक्स आपण भिजलेले होते ते सोया चंक्स यामध्ये टाकून याला थोडं अर्धा तास मॅरिनेट व्हायला ठेवायचं आहे. ते खूप छान अशी स्नॅक्स बनते आपलं संध्याकाळी चहाच्यासाठी, चहा टाईमवर पण घ्यायला खूप छान आहे. मुलांना पण आवडते आणि तुम्हाला पण आवडेल. तर नक्की तुम्ही ही डिश ट्राय करा. तर चला आपण याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूया, छान मॅरिनेट व्हायला ठेवून घेऊया. तर मी हे केल्यानंतर मुलांना ते इतकं आवडलं, तर त्यांनी म्हटलं की पुन्हा हे बनवशील. आता उन्हाळ्यात भाच्या घरी आलेले आहेत, तर त्यांना आता संध्याकाळची गरज असतेच खाण्यापिण्याची. तर आपण हे भरून ठेवू शकता. 7 ते 8 दिवस याला छान राहते फ्रीजमध्ये, किंवा तुम्ही खाली पण ठेवलं तरी चालेल, छान कडक राहते. तर हे अर्धा तास मी भिजत ठेवलेलं, छान मॅरिनेट होऊ दिलेलं आहे. आणि अर्ध्या तासानंतर बघते तर छान मॅरिनेट झालेलं आहे. आतमध्ये याला पाणीसुद्धा सुटलेलं होतं मिठाचं आणि छान मॅरिनेट झालेला होता. तर आता इथं आपण इथे बाइंडिंगसाठी 2 चमच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 2 चमच तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि याला छान कोट करून घ्यायचं. पूर्ण सोया चंक्स कोट झालं पाहिजे असं आपण याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि संध्याकाळचं असते, दिवसभर खेळून आता उन्हाळा आहे तर यांना सकाळ संध्याकाळ दुपार भूक लागत असते. तर असं स्नॅक्स बनवून ठेवायला काहीही हरकत नाही, खूप छान आहे. आणि यामध्ये प्रोटीन पण भरपूर प्रमाणात आहे. तर मुलांना कुठल्या तरी पद्धत, कुठल्या तरी याच्यातून आपण त्यांना खाऊ घालू शकतो. आणि मेन रिझन आपलं असं असते मम्मी लोकांचं की त्यांच्या पोटामध्ये कुठूनही कॅल्शियम, पोटॅशियम जे आहे आपलं खाऊ घालण्याची हे त्यातून ते त्यांना मिळालं पाहिजे, एवढाच उद्देश असते. तर आपण याला छान सोया चंक्सला मिक्स केलेलं आहे, सोया कोट केलेले आहे तांदळाच्या पिठामध्ये. आणि एक एक करून आता याला छान आपण गरम तेलामध्ये तळून घेऊया. तर बघा थोड्याच वेळामध्ये हे इतक्या क्रंची होऊन गेलेल्या होत्या. आणि तेल छान कडक घ्यायचं आहे गरम आणि हाय फ्लेमवर त्याला तळून घ्यायचं आहे. यामध्ये तांदळाचं पीठ आहे त्यामुळे हे एकदम क्रंची झालेलं आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता.
मुलांना दिलं तर मुलं खुश झाले, त्यांचे एक्सप्रेशन पाहूनच खूप छान वाटलं. आणि आपल्याला काय पाहिजे, मुलांना आवडलं, मुलं खुश खाऊन तर आपणही खुश. तर अशी होती छोटीशी ही रेसिपी. आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपण अशाच नवीन नवीन मस्त मस्त रेसिपीसोबत भेटत राहूया MANUU KI RASOIमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, खात राहा आणि भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये.